LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
शिकार करायची असेल तर प्रभाकर पाटील लढवणार तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ. वीस वर्षांनंतर पारंपरिक गटात लढत. संजय काका विधानसभेच्या पटावरून बाहेर.
विकासापेक्षा थोडं जातीपातीच्या राजकारणामुळे आपल्याला अडचण निर्माण झाली, पण पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं म्हणतात, शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यावी लागते. ज्यांना आपण सहकार्य केलं त्या मंडळींनी अडचणीच्या काळामध्ये आपला विश्वासघात करून आपल्याला अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दोन महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, त्या शक्तीनं त्या ताकदीनं या तालुक्यातली इलेक्शन ही विधानसभेचे इलेक्शन आपल्याला जिंकायचे आहे. प्रभाकर तुमच्यासाठी काम करतोय. काही माणसांना बोलण्याची सवय आहे, एक हात लाकूड आणि दहा हात ढलपी म्हणतात.
माजी खासदार संजय काका पाटील लोकसभेच्या पराभवानंतर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र स्वतः संजय पाटील यांनीच तासगाव येथे दहीहंडीच्या कार्यक्रमात पुत्र प्रभाकर पाटील हेच तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेत. त्यामुळे संजय पाटील विधानसभा निवडणुकीच्या पटावरून बाहेर पडले आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तालुक्यातील पारंपरिक विरोधक असणाऱ्या आबा काका गटाच्या राजकीय संघर्षाचा नवा अध्याय पाहायला मिळणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राजकारण निर्णायक वळणावर आलं आहे. या मतदारसंघाच्या निर्मितीपासून आज अखेर पारंपरिक आबा काका गट विधानसभेसाठी आमनेसामने आला नाही. यावेळी पहिल्यांदाच दुसऱ्या पिढीत तब्बल वीस वर्षांनंतर आबा काका गट विधानसभेला आमनेसामने येणार असल्याचे स्पष्ट झाले. रोहित पाटील यांच्या विरोधात प्रभाकर पाटील निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. शिकार करायची असेल तर दोन पावले मागे यावं लागतं, अशा शब्दात संजय पाटील यांनी विधानसभेची शिकार करणार असल्याचं स्पष्ट केलंय. दोन महिन्यांनी विधानसभा निवडणूक आहे, ही निवडणूक जिंकायची आहे, प्रभाकर तुमच्यासाठी काम करतोय, या वाक्यातून त्यांनी लढतीचं चित्र स्पष्ट केलंय. पाटील यांचा पराभव झाला, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून संजय पाटील हेच निवडणुकीच्या रिंगणात असतील अशी चर्चा सुरू होती. मात्र तासगाव येथे प्रभोदय दहीहंडीच्या कार्यक्रमात संजय पाटील यांनी तासगाव कवठेमहांकाळसाठी प्रभाकर पाटीलच उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत दिलेत. पाहुयात संजय काका काय म्हणालेत.
दही अंड्याच्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गोविंदा, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, तरुण मित्र आणि मंचकावर उपस्थित असलेले आपण सगळे माझे प्रमुख सहकारी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, या दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी जो घेतला गेला त्याच्या पाठीमागं आपल्या गावातली, आपल्या तालुक्यातली, आपल्या शहरातली बरीचशी मंडळं बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन तीन तीन चार चार लाख रुपयांची बक्षिसं घेत असतात. आणि अशा आपल्या गोविंदांचं, त्या पथकांचं या ठिकाणी आपणही त्यांचं कौतुक केलं पाहिजे. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं या तालुक्यातल्या मंडळींना, तरुणांना सुद्धा यामध्ये सहभाग घेता आला पाहिजे, हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून प्रभाकर आणि त्यांच्या माझ्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. माझी आपणाला विनंती आहे की तुम्ही आजपर्यंत जी शक्ती, जे आशीर्वाद, जे बळ तुम्ही मला दिलंय त्याच्या जोरावर या जिल्ह्यामध्ये आपण दोनदा खासदार झालो. विकासापेक्षा थोडं जातीपातीच्या राजकारणामुळे आपल्याला अडचण निर्माण झाली, पण पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं म्हणतात, शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यावी लागते. ज्यांना आपण सहकार्य केलं त्या मंडळींनी अडचणीच्या काळामध्ये आपला विश्वासघात करून आपल्याला अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दोन महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, त्या शक्तीनं, त्याच ताकदीनं या तालुक्यातली इलेक्शन ही विधानसभेचे इलेक्शन आपल्याला जिंकायचे आहे. प्रभाकर तुमच्यासाठी काम करतोय. काही माणसांना बोलण्याची सवय आहे, एक हात लाकूड आणि दहा ढलपी म्हणतात, तसा प्रयोग आपण तालुक्यामध्ये पाहतोय. हजारो कोटींची कामं आपण या निमित्तानं करता आली. पाण्याचे प्रश्न सोडवता आले, रस्त्याचे प्रश्न सोडवता आले, रेल्वेचे प्रश्न सोडवता आले. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या योजना पूर्णत्वाला नेता आल्या. त्याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे आणि ते आशीर्वाद तुम्हा सगळ्यांचे, वडीलधाऱ्यांचे, माता भगिनींचे ते आशीर्वाद मला पाहिजे, ते तुम्ही दिलेत आणि हेच माझ्या बरोबर खरं मोठं भांडवल आहे.
राजकारण करत असताना उद्याच्या काळामध्ये आपणाला पुन्हा ताकदीनं, जोमानं, शक्तीनं आपणाला हे इलेक्शन करायचं आहे. सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींना, तरुण बांधवांना, माता भगिनींना माझी आग्रहाची विनंती आहे की आता दोन महिने आपण ताकदीनं काम करूया. या तालुक्यामध्ये विकासाचं पर्व पुन्हा नव्या पिढीच्या हातामध्ये देऊन या ठिकाणी पुन्हा विकास गतिमान करूया, हा विश्वास, ही विनंती तुम्हा सगळ्या मंडळींना करतो. दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. जे प्रेम, जी शक्ती तुम्ही मला दिली तीच पुढं कार्यरत राहो एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.